नमस्कार, Kitchen Story मी प्राजक्ता तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आणि आज आपण अतिशय झणझणीत अशी खानदेशी पद्धतीने बनवलेली मसाला खिचडी बनवणार आहोत. अगदी दहा मिनिटांमध्ये ही खिचडी बनवून तयार होते. चला तर मग आपण पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर आज आपण अतिशय झणझणीत अशी खानदेशी पद्धतीने बनवलेली मसाला खिचडी बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी एक वाटी तांदूळ घेणार आहे. तर आता इथे एक वाटी तांदूळ घेतला आहे आणि एक वाटी तांदळासाठी फक्त दोन चमचे मी इथे तुरीची डाळ घेते आहे. तुरीची डाळ आहे ती खूप जास्त घ्यायची नाही आहे, फक्त दोन चमचे घेतली आहे. तर अशा पद्धतीने आता इथे मी हा तांदूळ आणि डाळ स्वच्छ धुवून घेते. तर अशा प्रकारे डाळ आणि तांदूळ मी इथे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता आपण खिचडी बनवण्याची तयारी करून घेऊया. तर आज आपण जी खिचडी बनवतोय ती कुकरमध्ये बनवणार आहोत. तर इथे मी आता कुकर ठेवून घेतलाय, त्यामध्ये एक तीन चमचे मी तेल घालून घेते. तर तेल जे आहे ते व्यवस्थित तापलेलं आहे. आता आपण फोडणी घालून घेऊया. यासाठी एक चमचा मोहरी, मोहरी छान तडतडली की त्यामध्ये आपण एक चमचा जिरे घालून घेऊया. जिरे आणि मोहरी छान तडतडली की त्यामध्ये लगेचच एक उभा कापून घेतलेला मोठा कांदा जो आहे तो घालून घ्यायचा आहे. कांदा छान गुलाबी होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर कांदा आपला व्यवस्थित गुलाबी झाला आहे. कांदा थोडासा बाजूला करून यामध्ये लगेचच आपण कढीपत्त्याची तीन ते चार पानं घालून घ्यायची. आता यामध्ये आलं आणि लसणाचं वाटण जे आहे ते घालून घेते. तर एक चमचा इथे आलं लसणाचं वाटण मी करून घेतलं होतं ते घालून घेते आणि हे पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेते. आता खिचडी म्हटली की त्यामध्ये भरपूर प्रकारच्या भाज्या येतात, पण इथे मी कांदा टोमॅटोचा वापर केलेला आहे. तुमच्याकडे फ्लावर, वांगी तुम्ही जे आवडत असेल त्या भाज्या यामध्ये घातला तरी देखील चालेल. तर इथे हे व्यवस्थित आलं लसूण आणि कांदा परतून घेतल्यानंतर आपल्याला आता भाज्या घालून घ्यायच्या आहेत. तर इथे एक मोठा बटाटा मी कापून घेतला होता, ज्याच्या अशा प्रकारे फोडी करून घेतल्या होत्या. अशा मोठ्या मोठ्या फोडी आपल्याला ठेवायच्या आहेत. तर अशा प्रकारे मी इथे बटाट्याच्या फोडी घालून घेते. त्याचप्रमाणे एक टोमॅटो घालतोय. तर टोमॅटो तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही स्किप केला तरी देखील चालेल. आणि हे व्यवस्थित आता परतून घ्यायचे.
आता हे परतून झाल्यानंतर यामध्ये एक वाटी मी शेंगदाणे घालून घेते. आता एक मिनिटांसाठी या भाज्या व्यवस्थित परतून झाल्या की यामध्ये आपण मसाले ॲड करून घेणार आहोत. तर त्यासाठी इथे अगदी थोडंसं मी हिंग घालून घेते. त्याच पद्धतीने अर्धा चमचा हळद आणि दोन चमचे मी घरगुती काळा मसाला जो असतो तो घालून घेते. तर आता खानदेशी खिचडी म्हटल्यानंतर खानदेशी मसाला हा आलाच, तर घरामध्ये आपला काळा मसाला जो असतो तो मसाला इथे आपण घालून घ्यायचा आहे. तर इथे दोन चमचे मी काळा मसाला घालून घेतला आहे आणि हे व्यवस्थित एकदा मिक्स करून घेते. आणि यामध्येच आपल्याला आता जो आपण तांदूळ स्वच्छ धुवून घेतला होता तो तांदूळ ॲड करायचा आहे. तर खिचडी बनवताना अगोदर पाणी न टाकता हा जो आपला स्वच्छ धुवून घेतलेला तांदूळ आणि डाळ आहे ही घालून हे व्यवस्थित परतून घ्यायचे, म्हणजे मसाला जो आहे तो पूर्णपणे भाताला लागतो आणि टेस्टही अतिशय छान होते. आता खानदेशी खिचडी जरी म्हटली तरी वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारे ही केली जाते, पण जनरली जी खानदेशी घरामध्ये बनते तीच खिचडी मी आजही तुम्हाला दाखवते आहे. तर अशा पद्धतीने व्यवस्थित हे आपण परतवून घ्यायचे. तर खिचडी व्यवस्थित परतून झालेली आहे. यामध्ये मी दोन चमचे आता मीठ घालून घेते. तुम्ही चवीनुसार तुम्हाला हवं तेवढं मीठ घालून घेऊ शकता. इथे दोन चमचे मी मीठ घालून घेतले आणि हे व्यवस्थित एकदा पुन्हा परतून घेते. आता इथे एक वाटी मी तांदूळ घेतला होता आणि फक्त दोन चमचे डाळ घेतली होती, म्हणून मी इथे एक वाटी तांदळाला दोन वाटी पाणी वापरणार आहे. तर पाणी जे आहे ते गरम करून घेतले आणि गरम केलेलं पाणी आपण यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर अगदी अशा पद्धतीने पाणी घालून घेतल्यानंतर पुन्हा एकदा खिचडी व्यवस्थित आपण मिक्स करून घ्यायची. तर आता इथे आपण कुकरला झाकण लावून घेऊया. कुकरच्या दोन शिट्ट्या झाल्या की लगेचच आपण गॅस बंद करू. आता इथे गॅस मी जो आहे तो मीडियम ठेवला आहे. शिट्ट्या झालेल्या आहे आणि गॅस मी बंद केला आहे. कुकर आपण थंड होऊ देऊ आणि त्यानंतर खिचडी काढून घेऊया. तर आपला कुकर जो आहे तो थंड झालेला आहे, वाफ पूर्ण निघाली आहे. तर मी झाकण उघडून घेते आणि इथे तुम्ही बघा अतिशय छान आपली अशी खिचडी अगदी सुटसुटीत बनून तयार झालेली आहे. तर हे पुन्हा एकदा आता मिक्स करून घेते फक्त. अशा पद्धतीने आपली खिचडी जी आहे ती बनून तयार झालेली आहे. सगळं व्यवस्थित शिजलेलं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्यासाठी खूप खूप धन्यवाद. तर आता आपण खिचडी वाढायला घेऊया. इथे तुम्ही बघू शकता अतिशय छान सुटसुटीत अशी आपली खिचडी जी आहे ती बनून तयार झालेली आहे.
आणि त्यासोबत पापड, कांदा आणि दही म्हटलं तर क्या बात आहे. आणि सगळ्यात शेवटी आपण थोडीशी कोथिंबीर भुरभुरून घालूया. तुम्हाला तूप आवडत असेल तर तूप आणि कोणाला तेल आवडत असेल तर तेल. अशा प्रकारे खिचडीवर छान असं तूप किंवा तेल घालून पटकन जेवणाला सुरुवात करायची. अगदी दहा मिनिटांमध्ये छान अशी आपली खिचडी बनून तयार होते.